हो तुकोबाराय होतं ते लोकांना दान दिलं. आम्ही सदैव सुडके म्हणण्याचं कारण आहे, जशी स्थिती होती तसे तोंडातून वाक्य बाहेर पडले ना, गाथ्याची निर्मिती झाली. तिथं काही विचार करून थोडीशी लिहिलेलं आहे महाराज, काही विचार करून लिहिलेलं नाही, काही तुकोबारायांनी विचार करून लिहिलेलं नाही महाराज. लोक म्हणतात आम्ही तुमच्याकडे पदर पसरतो, कारण आम्हाला माहितीये मज लागे दुःख व्हावे, ऐसे कोणी भावे ना जीवे, न वंचिता दुःख पावे, येणे न संभवे स्वतंत्रता. आज कोणी सुखी नाही महाराज, कुणाला सुख आहे? आणि एक सगळ्यांना सगळ्याच गोष्टी मिळतील असं नाहीये. माणसाला प्रत्येक परफेक्ट माणूस असू शकत नाही, काही परफेक्ट नाही या जगामध्ये. ना कोणता देश परफेक्ट आहे, ना कोणतं नातं परफेक्ट आहे. पण पुढचं वाक्य ऐका महिला मंडळ, परफेक्ट होण्यापेक्षा प्रामाणिक होणं जास्त गरजेचं आहे. काय करता परफेक्टला? प्रामाणिकपणाने राहिलं तर तो देव आपली मदत करेल ना महाराज. पण तरी सांगा ना तुकोबाराय, कशानं सुख मिळेल आम्हाला? आमच्या पदरात सुख घाला तुकोबाराय. ओ तुम्ही सगळं लोकांना दान दिलं, हसत दिलं, ओ हसत दिलं. देवाशिवाय माझी मदत झाली अनावर वाचा, अनावर वाचा व्हावी, अंगावर उकळत पाणी फेकावं, गाथा बुडवावा. माझ्या तुकोबारायांना खूप त्रास दिला समाजानं महाराज, माझ्या माऊली ज्ञानोबारायांना खूप त्रास दिला. एक वाक्य सांगू तुम्हाला, संत होते तोपर्यंत समाजाला कळाले नाही, मायबाप आहे तोपर्यंत समाजाला कळत नाही. सांगेन मी, माझी माऊली होती तोपर्यंत लोकांनी मधुकरी नाही वाढली, नाही वाढली मधुकरी. आणि आता माऊली ज्ञानोबारायाच्या समाधीच्या समोर पंचपक्वान्नाचा नैवेद्य असतो. होते त्यावेळेला अंगावर सावली पडली तर लोक विटाळ झाला म्हणायचे. दादा पायातल्या जोड्या सगट चप्पल सगट इंद्रायणी मातेमध्ये स्नान करणारी लोक, पण आज माझ्या माऊलींच्या समाधीवर डोकं टेकवण्याकरता आज सत्तर सत्तर वर्षाची माणसं बावीस वर्षाचे माऊली ज्ञानोबारायांच्या समाधीवर डोकं टेकवण्याकरता चार चार तास पाच पाच तास नंबरला लागतात. होते तोपर्यंत नाही कळाले, आता त्यांची पालखी गावात कशी उभी राहील याच्याकरता लोक भांडायला सुद्धा मागे पुढे पाहत नाही. याच्यापेक्षा मोठं वाक्य बोलेल, अरे आहे तोपर्यंत केलं जातं ते दर्शन आणि गेल्यानंतर दाखवलं जातं त्याचं नाव प्रदर्शन आहे महाराज. महिला मंडळ, प्रपंचामध्ये सुद्धा आई वडील असू दे, सासू सासरे असू दे, आहे तोपर्यंत सेवा करा. गेल्यानंतर श्राद्धाला साधं जेवण केलं तरी लोक म्हणतील हे काय पाहता, मागचं पहा काय केलंय. सांगायचंय मला तुकोबा, कारण संत म्हणजे दया आहे महाराज, संत म्हणजे शांती आहे. हृदयामध्ये समाजानं त्रास देऊ देत, किती त्रास देऊ दे, पण जगाच्या कल्याणा संतांच्या विभूती, देह कष्टविती परोपकारी.
वैष्णव जन तो तेने कहिए जे पीड पराये जाने रे. वैष्णव जन तो तेने कहिए
पीड पराये जाने रे.
पर दुःखे उपकार करे तोहे, मन अभिमान ना आए रे.
वैष्णव जन
जाने
वैष्णव जन
जाने
समाजाकरता जगले म्हणून तर उत्तम चिवरे कीर्ती मागे. सांगू का, संतांची कीर्ती आहे का? कारण समाजाकरता जगले.
राहिलेत कीर्ती जगमाजे, राहिलेत कीर्ती जगमाजे.
जगमाती.
गेले दिगंबरा, गेले दिगंबरा, गेले दिगंबरा ईश्वरा विभूते. राहिलेत कीर्ती जगमा, राहिलेत कीर्ती जगमाजे.
दिगंबर
संतांची कीर्ती आणि तुमची आमची प्रसिद्धी आहे. प्रसिद्धी संपते, कीर्ती कधी संपत नाही महाराज. म्हणून ते संत आहेत आणि आपण माणसं आहेत. माणसासारखे दिसत होते पण ते माणसं नव्हते महाराज.
संत नव्हती जगा मानसाच्या सारिखे, संत नव्हती जगा मानसाच्या सारिखे.
संत दर्शनी आला झाला सारिके, संत दर्शनी आला झाला सारिके.
संत नव्हती जगा मानसाच्या सारिखे, संत नव्हती जगा मानसाच्या सारिखे.
संत दर्शनी आला झाला पाहिजे, संत दर्शनी आला झाला पाहिजे,
बारा वाजेपर्यंत सोडतच नाही मी आता, कारण लई दिवसातून एवढा उत्साह मिळालाय मला. नाही तर लय अवघड असतं आमचं सुद्धा, काय सांगावं. काही काही तर असे बसतात, असे ऐकत नाही. कीर्तनकार सुद्धा ऐकणारे समोर असेल तर बरोबर वेगळं सुचतं ना बोलायला. तो काय काय एवढं रे डोळे करतात बसल्यावर, कळतच नाही हाय का काय गेलंय का काय, लईच टेन्शन येतं महाराज कधी कधी. पण जाऊ दे आता, आज छान आहे वातावरण. चला इकडे बघा, सांगा ना तुकोबाराय, सुख नेमकं कशात आहे? आज काही लोक विचारतील तुकोबा तुकोबारायांनी सांगितलं ते तुम्ही सांगताय, पण या स्थितीला सुख कशात आहे? आता सध्या आम्हाला सुखाची गरज आहे, आता आम्ही काय करावं? तुम्ही ज्ञानेश्वरी ही आपली आई आहे महाराज. तुम्ही आईकडे गेलात ना, तुम्ही कसंही जा, कोणत्याही भावनेने जा, आईला ना स्वतःच किती काळं लेकरू असलं, नाकातून अगदी कसंही असू दे, तरी ती म्हणते काय माझा वाघ आहे. कारण आईला ते लेकरू प्यारं असतं. त्या लेकराच्या भावनेत तो ज्ञानेश्वरीकडे जर गेलात, नाही पहिल्यांदा कळत. आळंदीत या कितीतरी लोक असे आहेत की ज्यांना क ख कळत नव्हतं, ते आज व्यवस्थित ज्ञानेश्वरी वाचतात महाराज. हा, ती आई आहे. तिकडे गेल्यानंतर ती जवळ घेतेच महाराज. आज सध्या सुख पाहिजे, नाही सगळं सोडून, प्रपंच सोडून काही करता येत नाही, काहीच करू नका. दररोज सकाळी दहा अभंग, नाही कळत तो अभंग, अर्थ वाचा ना, आपोआप दिशा मिळेल महाराज. सध्याची परिस्थिती आहे. लोक म्हणतात सांगा ना तुकोबाराय, संतांनी प्रपंच केला नाही का? केला ना, सगळ्या संतांनी प्रपंच केला.